बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा. कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची भव्य जयंती उत्सव मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचे अनावरण सोहळ्याचे आयोजन 7 फेब्रुवारी 2025 रोजी माता रमाईच्या जयंतीनिमित्ताने भव्य मिरवणूक ही दुपारी 4 वाजेपर्यंत सुरुवात होणार असून भव्य मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, चोपडा कोर्ट, उल्हासनगर 3 ते बुद्धभूमी फाउंडेशन, अशोकनगर, वालधुनी, कल्याण या ठिकाणी पुतळ्याचे अनावरण सायंकाळी 7 वाजता होणार आहे. तरी या भव्य मिरवणूक आणि अनावरण सोहळ्यात बहुसंख्येने उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष भंते गौतम रत्न महाथेरो, मुख्य प्रमुख समन्वयक विनायक आठवले, नवीन गायकवाड, इंजिनियर गौतम बस्ते, रोहिणी जाधव, सुमन मधाळे, साक्षी डोळस, छाया उमरे, डॉक्टर महेंद्र दहिवले, नूतन मोटघरे, विजय हळदे, मीरा सपकाळे, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, स्नेहा रोकडे, मंगल जाधव, डॉक्टर अलका पवार यांच्यासह बौद्ध विहार संघटना समन्वय समितीने केले आहे. अशी माहिती समस्त उपस्थित पदाधिकारी यांनी 2 फेब्रुवारी 2025 रोजी पत्रकार परिषदेत पत्रकारांना दिली. प्रतिनिधी आदित्य आल्हाट, बातमी जनहित, कल्याण.
तर या स्मारकामध्ये आपण ज्या जागेवर बसलेलो आहोत त्या जागेवर माता रमाईचं जुनं घर असणार आहे. ते घर सगळ्यांना बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपण समोर बघत आहात माता रमाईसाठी आपण केलेलं आहे, त्यामागे संपूर्ण स्मरणिका म्हणजे वॉल स्मरणिका जी आपण बोलतो 4 इंच बाहेर असते, म्हणजे संपूर्ण जीवन प्रवास हा 30 फूट आहे. संपूर्ण दोन्ही वॉलवर 3 वॉल आहेत तिथं, त्या तिन्ही वॉलवर जीवन प्रवास असेल. त्या संपूर्ण स्मारकामध्ये डिजिटल माता रमाईच्या जीवनासंदर्भात माहिती असेल. म्हणजे आल्यानंतर माता रमाईच्या जीवनातला प्रवास प्रत्येकाला या स्मारकामध्ये बघायला मिळेल, वाचायला मिळेल, बघायला मिळेल आणि एक समाधानास्पद माता रमाईचं जीवन कसं होतं ते या स्मारकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल.
जागेवर असल्या कारणाने ते मोठ्या प्रमाणात अजून झालेलं नाही आहे. तर आम्हाला असं वाटलं की आपण एवढा करोडचा समाज आम्ही असं म्हणतो, तर तो करोडोचा समाज माता रमाईचं स्मारक का बरं बनवू शकत नाही? आणि त्या संकल्पनेतून आम्ही एका दादरला एका कार्यक्रमासाठी गेलेलो असताना आम्ही सगळे प्रमुख मुख्य समन्वयकांनी एक विचार केला की माता रमाईंच्या बुद्धभूमी फाउंडेशनमध्ये आंतरराष्ट्रीय भूमी आहे, त्या भूमीमध्ये आपण स्मारक का बांधू नये? आणि इतका समाज आहे आपल्याकडे, मोठा दानदाते समाज आहे, त्याच्यामुळे या कष्टाच्या पैशातून म्हणजे लोकांचा जे ते पैसे कमवतात त्यातून सगळ्यांकडून जाऊन दारोदारी जाऊन आम्ही दान जमा केलं. त्याच्यामध्ये आपण नवीनने सुद्धा सांगितले की अनेक दानदात्यांचे इथे कॉन्ट्रीब्युशन आहे. इथे अनेक दानदाते इथे जागेवर येऊन सुद्धा दान देतात. दुपारी एका दानदात्याने येऊन इथे रमाईंचं इथे घर असणार आहे, ते घर दान केलं त्यांनी. असे दानदाते आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि माता रमाईंमुळे सगळ्यांची घरं आज आहेत. आमच्या अंगावर वस्त्र, आम्ही जे खातो ते अन्न, आम्हाला असं वाटतं की माता रमाईंमुळे, त्यामुळे माता रमाईंचं स्मारक झालं पाहिजे. येणाऱ्या पिढ्यांसाठी हे स्मारक एक प्रेरणादायी असणार आहे, जेणेकरून माता रमाईंच्या संस्कारांमुळे अनेक घरं फुलतील असं आमचं मानणं आहे आणि ती संस्कृती आम्ही निर्माण करतोय.
बुद्धभूमी फाउंडेशन आणि बुद्धविहार संघटना समन्वय समिती यांच्या माध्यमातून इथे माता रमाईंचं स्मारक बनतंय. आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत आणि माता रमाईंचा प्रवास जो आहे त्या त्यागमूर्ती म्हणून जगप्रसिद्ध आहेत आणि बाबासाहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला त्यांनी घडवलं आणि त्यांच्यातून या स्मारकातून असा संदेश जावा असं आम्हाला वाटतं की जो संस्कार आहेत, रमाईंनी जसं त्यागातून किंवा कठीण परिस्थितीतून सगळ्या परिस्थितीला सांभाळलं, तो संदेश महिलांना, मुलींना जावं या स्मारकातून आम्ही असा संदेश देतो.
महाराष्ट्रामध्ये असलेल्या ज्या सामाजिक आजपर्यंतच्या ज्या उलाढाली आहेत त्या सातत्याने असं जाणवतं की एका विद्वान पत्नीला सांभाळणाऱ्या रमाई आणि एका अडाणी पत्नीने आपल्या विद्वान पतीला सांभाळलं आणि विद्वान पतीने आपल्या अडाणी पत्नीला सांभाळलं. ही जी संस्कृती आहे ही त्यागमय संस्कृती आहे आणि संसार म्हणून निर्माण झालेली जी संस्कृती आहे ती या भारताचा कुटुंब व्यवस्था आहे. आणि म्हणून असं सातत्याने आम्हाला सगळ्यांना वाटतं, आम्ही समन्वयक आहोत, आम्हाला असं वाटतं की ह्या संस्कृतीलाच आपण पुढे नेलं तर यशस्वी जीवन जगण्याचा हा फार मोठा मार्ग आहे. आणि रमाई एक आमची स्मृतिस्थान आहे, म्हणून आम्हाला रमाईंचं स्मारक होणं फार गरजेचं वाटतं.
एवढा रमाईने त्याग केला म्हणून बाबासाहेब घडले आणि बाबासाहेबांनी म्हणजे ते स्वतः घडले म्हणून आम्ही इथे आज चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहोत. हेच समितीने, आमच्या बौद्धविहार संघटना समन्वय समितीने ठरवलं की माता रमाईचा एवढा मोठा त्याग आहे तर तिचं स्मारक का नसावं. मग आम्ही मागच्या 7 फेब्रुवारीला आम्ही एक संकल्प केला की या 7 फेब्रुवारीपासून तर पुढच्या 7 फेब्रुवारीपर्यंत माता रमाईचं स्मारक भव्य असं इथे निर्माण झालं पाहिजे आणि ते पण लोकवर्गणीमधून. म्हणून आम्ही सगळ्यांच्या दारोदार जातो, सगळेजण एवढीच मेहनत करत आहे आणि आता तो दिवस आमचा म्हणजे खूप मोठा जल्लोषात साजरा करण्याचा ही रमाई जयंती जवळ आलेली आहे, अगदी 3-4 दिवसावर येऊन पोहोचलेली आहे आणि सगळेच खूप उल्हासामध्ये आहे. रात्रंदिवस मेहनत करूनसुद्धा थकलेले नाही आहे, त्या पद्धतीने आम्ही मेहनत करत आहोत आणि आम्हाला खूप चांगल्या जोरात करायची आहे. तर याच्या आपल्या माध्यमातून मी एवढंच लोकांना आव्हान करते की जास्तीत जास्त लोकांनी ह्या म्हणजे रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे रमाईची जयंती साजरी करावी सर्वांनी, म्हणजे जयंतीचा सोहळा साजरा करावा. लोकार्पण सोहळा आपण इथं करतो आहे मूर्तीचा, तर ते सगळ्या सगळ्या पद्धतीनं सगळ्यांच्या दानातून होत आहे. तर सगळ्यांनी इथे जास्तीत जास्त उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा असं मी लोकांना सर्वांना आव्हान करते.
जय रमाई, जय भीम,
जय रमाई, जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय रमाई, जय संविधान.
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमावात होती, आणि त्या दिव्याची रमावात होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही झाली नाही मनाने दुःखी खिन्न. अर्धांगिनी जरी बॅरिस्टराची, नव्हतं तिला गर्व, अहो नव्हतं तिला गर्व. वाचलेली थोडी चिल्यान पिल्याची, वाचलेली थोडी चिल्यान पिल्याची, शिळी भाकरी ती रमा खात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती.